Dharangaon येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, dharangaon, जिल्हा jalgaon.
आलेला आहे आणि सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिलात याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं व पत्रकार बांधवांचं
किशोर माळी बोदवडच्या पैलवान विजय झालेला. वारे वा पैलवान, वारे वस्ताद. लहानापासून मोठा पैलवान बनतो.
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांनी चंदनगुरु क्रीडा प्रसारक मंडळास भरीव अशी देणगी एक लाख रुपये देणगी दिली, त्यांचे मी मंडळाच्या वतीनं आभार मानतो. तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते भगवानभाऊ महाजन यांनी अकरा हजार रुपये दिले, त्यांचेही मी मंडळाच्या वतीनं आभार मानतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च स्वागत करतो. यांच्याही मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
पैसे फिटले असे पैलवान आहे, तुम्ही बघा बघता. विजय सुराळे, विजय सुराळे, पृथ्वीराज पाटील. नंदुबाई नका पैलवान शादाब, ए शादाब तुम्ही बैठ जाना नहीं घूमने ला क्या भी घुमा रहा नीचे बैठिए आराम से, हम बुलाएंगे डायरेक्ट, तुम आराम से बैठो.
पहलवान. हा पहलवान.
ए उठे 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 जाओ भाई, जाओ भाई, जाओ. खाली बस, पहला नहीं खाली बस. ए पहलवान, वरंगाळा पहलवान, अरे जागा बसा, तुम्ही फिरू नका ना.
कृपया पंचांना विनंती आहे की आपण आखाड्यामध्ये फिरायचे. हरी पैलवान बाजूला करा सर्वांना. हरिभाऊ
लांग लावण्याचा प्रयत्न एरंडोलच्या पैलवानाने, जळगावच्या पैलवान सॉरी जळगावच्या पैलवानाने लांग लावण्याचा प्रयत्न केला होता. एक मिनिटामध्ये पैलवान कुस्ती,
वा पैलवान वा.
एक मिनिटामध्ये.
नारायण गंभीर महाजन
वाजंत्री थकून गेले तुम्ही. वाजंत्री पुढे कडे पाहिला पैलवान आहे. पैलवान
त्यांनी मंचाकडे यायचे. पाटील मल्ल पैलवान प्रेरणा पाटील ही पाचशे रुपयाचे बक्षिसावर फिरत आहे.
भैया भैया भैया
जुवार्डी येथील महिला पैलवान प्रेरणा पाटील हे आखाड्यामध्ये आबासाहेब राजेंद्र वाघ यांच्या सोबत ते फिरत आहेत. त्यांच्या सोबत पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. कोणी कुस्ती लावायला तयार असेल तर लवकरात लवकर सांगायचं आहे. प्रेरणा पाटील जुवार्डी.
मामा आता तर तू
आपण पाहतोय कुस्ती क्षेत्रामध्ये महिला आणि मुली सुद्धा काही कमी नाही.
तू तू पैलवान आकडा राहतील. चला चालू एक कुस्ती फिरावर आहे. तुम्ही जावर बसा ना, ते लोक राहतात. ए कुठं मी माटी राहते. पैलवान समीर पैलवान चलो आकडा ना बोला. शेख पंजाबी चलो पैलवान. ए जावर बसा, लोकांना नाही समजे. जावर बसा, त्यावर बसा, त्यावर जुळून जुळून जा. हा शमशाद पैलवान, शेर अली पंजाबी पैलवान, प्रेरणा पाटील.
चला गर्दी करी कमी करा, गर्दी करू नका जास्त तिथं. चला पीडी पाटील सर फिरत राहा, राऊंड मध्ये फिरत राहा, मल्हार पैलवानला सोबत.
Loknayak news.